नमस्कार, मी Manjusha, Manjusha's Bhojanमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत गणपती बाप्पाचा आवडीचा पदार्थ म्हणजेच मोदक. मोदक विविध प्रकारचे असतात. आता आपण पाहूया अत्यंत सोप्या पद्धतीने कमीत कमी साहित्य वापरून व झटपट बनवता येणारा मोदकाचा प्रकार म्हणजेच गव्हाच्या पिठाचा मोदक. हे मोदक खूपच रुचकर लागतात. चला तर मग गव्हाच्या पिठाचा मोदक कसा बनवायचा ते आपण पाहूया. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला Manjusha's Bhojan या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकॉनलाही क्लिक करा. बेल आयकॉनला क्लिक केल्यानंतर मी जे नवीन रेसिपीचे व्हिडिओ अपलोड करत असते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळतात. चला तर मग गव्हाच्या पिठाचे मोदक कसे बनवायचे ते आपण पाहूया. इथे मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतले, एक वाटी पिठी साखर आणि एक वाटी तूप घेतलेलं आहे. ह्याच वाटीच्या प्रमाणाने हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता गॅसवर मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आता ह्या वाटीतलं आपण तूप घालूया. सगळं तूप एकाच वेळेस घालायचं नाहीये, थोडं तूप ठेवूया. आता यात हे गव्हाचं पीठ घालूया. आता हे पीठ आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. छान हे मोदक लागतात, तुम्ही नक्की बनवा आणि पटकनही बनतात. हे बघा, आता हा पिठाचा कलर थोडा चेंज व्हायला लागला आहे. अजून आपल्याला थोडंसं हे पीठ भाजून घ्यायचं आहे. हे बघा, छान असं आपलं पीठ हे भाजलेलं आहे. आता यात हे जे राहिलेलं तूप आहे ते घालूया आणि हे सर्व मिक्स करून घेऊया. हे बघा, छान असं आता हे तूप सगळ्या पिठात मिक्स झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. हे मिश्रण आपण आता थोडंसं थंड होऊन देऊया. हे मिश्रण आपलं थंड झालेलं आहे. आता यात आपण एक चमचा साखर आणि वेलचीची पूड घालूया. एक वाटी पिठी साखर घालूया. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया.
हातानेच मिक्स करूया आपण. हाताने छान असं मिक्स होऊन जाईल. हे बघा, आता हे सर्व मिक्स करून झालेलं आहे आणि छान असं गोळाही बनतोय. जर तुम्हाला हे सुकं वाटत असेल तर थोडंसं तूप तुम्ही त्यात घाला. आता आपण मोदक बनवूया. गोल असा आकार द्यायचा आहे गोळ्याला आणि थोडासा लांबट आकार देऊन पुढे असं वरती त्याचं टोक काढायचं अशा पद्धतीने. आता एक टूथपिक घ्यायची आणि टूथपिकने अलगद अशा लाईन मारायच्या. हे बघा, आपला मोदक आता तयार आहे. आता आपण ड्रायफ्रूट घालून मोदक बनवूया. इथे मी काजूचे तुकडे आणि पिस्त्याचे तुकडे घेतलेले आहेत. थोडासा हा असा गोळा करून हातावर आता आपण हा असा चपटा करून घेणार आहोत. आता यावर हे काजूचे तुकडे आणि पिस्त्याचे तुकडे ठेवायचे आणि अलगद पुरण भरतो त्याप्रमाणे हे ड्रायफ्रूट भरून असा हा मोदक बनवून घ्यायचा. असं गोल गोल करत त्याला असं वरती टोक काढायचं. आता यावर या टूथपिकच्या साहाय्याने अशा लाईन मारूया.
हे बघा, आपला हा मोदक आता असा हा तयार आहे. ड्रायफ्रूट घालून बनवलेला मोदक तयार आहे. इतरही मोदक आपण आता बनवून घेऊया. चला आता आपले मोदक तयार आहेत.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची.
बाप्पाला आता आपण ह्या मोदकांचा नैवेद्य दाखवूया.
सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया.
हे बघा, अत्यंत सोप्या पद्धतीने कमीत कमी साहित्य वापरून व झटपट बनवलेले गव्हाच्या पिठाचे मोदक आपले तयार आहे. तुम्हीही ते नक्की बनवा.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
चला तर मग तुम्हाला या गव्हाच्या पिठाच्या मोदकांचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहायला विसरू नका.
जय देव जय देव.
तसेच तुम्ही माझ्या चॅनलला Manjusha's Bhojan या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना.
चला तर मग अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुन्हा आपण भेटूया. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.